महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसचे स्वप्न पाहणाऱ्या महायुतीला मतदारांनी लोकसभा निवडणुकीत जागा दाखवून दिली. भाजपाला एक अंकी जागेवर समाधान मानावं लागलं. सर्वाधिक जागा काँग्रेसनं पटकावल्या. निवडणुकीत अनेक बड्या नेत्यांना नवख्या उमेदवारांनी धूळ चारली. पहिल्यांदा लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना मतदारांनी पसंती दिली. राज्यातील सात जण चांगलं मताधिक्य घेऊन जायंट किलर ठरलेत. त्यात kalayan kale, nilesh lanke, भास्कर भगरे, प्रतिभा dhanorakar, बजरंग सोनवणे, बळवंत वानखेडे, सुरेश म्हात्रे यांनी बड्या नेत्यांना अस्मान दाखवत दिल्ली गाठली आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव करून प्रतिभा dhanorakar या जायंट किलर ठरल्यात. त्यांना त्यांचे पती दिवंगत बाळू धानोरकर यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य मिळालंय. तीस वर्षापासून अधिक काळ राजकारणात असलेल्या मुनगंटीवारांना प्रतिभाताईंनी घरचा रस्ता दाखवलाय. त्यांनी तब्बल अडीच लाख मतांनी मुनगंटीवारांना पराभूत केलंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांना पराभूत करून बाळू धानोरकर हे देखील जायंट किलर ठरले होते. भास्कर भगरे दिंडोरी मतदारसंघात ऐन निवडणुकीच्या काळात कांदा निर्यातीबाबतचा मुद्दा गाजला. विद्यमान खासदार भारती पवार यांना कांद्यांनी रडवलं. त्यांनी शरद पवारांचे शिलेदार भास्कर भगरे यांनी हरवलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून भगरे हे पहिल्यांदाच लोकसभेच्या मैदानात उतरले होते. एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मतांनी भगरे यांनी भारती पवार यांना पराभवाची धूळ चारली. शिक्षक असलेल्या भगरे यांना वारकरी संप्रदाय आवडतो. भारती पवारांना भाजपाने दुसऱ्यांदा दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून संधी दिली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पारनेरचे आमदार nilesh lanke यांनी दादांच्या राष्ट्रवादीत न जाता साहेबांच्या राष्ट्रवादीत जाणं पसंत केलं. सुरुवातीला अजित पवार यांच्यासोबत असलेल्या लंकेंनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांना साथ देत हाती तुतारी घेतली आणि आमदार रोहित पवारांनी लंकेंना निवडून आणण्यासाठी जोर लावला. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात लंकेंनी भाजपाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव केला आणि शेवटच्या क्षणापर्यंत झालेल्या चुरशीच्या लढतीत त्यांनी अठ्ठावीस हजार मतांनी विखेंचा पराभव केला. जालना लोकसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा खासदार असलेल्या रावसाहेब दानवे यांचा पराभव काँग्रेसच्या kalayan kale यांनी केलाय. हे फुलंब्री मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. हेवी वेट मंत्री असलेल्या दानवे यांचा तब्बल एक लाख मतांनी पराभव झालाय. दोन हजार एकोणीसला जवळपास साडेतीन लाख मतांनी दानवे विजयी झाले होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाचा दानवेंना फटका बसल्याचं बोललं जात आहे. पंकजा मुंडे यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी भाजपानं त्यांना बीड लोकसभा मतदारसंघातील रिंगणात उतरवलं होतं. पंकजा यांची बहीण विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून पंकजा यांना भाजपानं संधी दिली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून बजरंग सोनवणे हे उमेदवार होते. मतमोजणीत सुरुवातीपासून मुंडे सोनवणे यांच्यात चढाओढ होती. अटीतटीच्या या लढतीत सोनवणे यांनी बाजी मारली. त्यांनी सहा हजार पाचशे पंचावन्न मतांनी पंकजा मुंडेंचा पराभव केलाय. मराठा फॅक्टरनं बीडचा खासदार ठरवला असं बोललं जात आहे.
दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडे यांना काँग्रेसनं अमरावतीमधून मैदानात उतरवलं होतं. त्यांची लढत निवडणुकीपूर्वी भाजपामध्ये प्रवेश केलेल्या नवनीत राणा यांच्याशी झाली. आक्रमक आमदार बच्चू कडू यांनी निवडणुकीत उडी घेतल्यानं निवडणुकीत अधिक रंगतदारता आली. बच्चू कडू यांच्या प्रहारकडून दिनेश बुब हे उमेदवार होते. बळवंत वानखेडे यांची राजकीय वाटचाल ही ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पुढे जिल्हा परिषद आणि त्यानंतर दर्यापूरचे आमदार अशी आहे. प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांना पंच्याऐंशी हजार मतं मिळाल्यानं वानखेडे यांचा विजय सोपा झाला. नवनीत राणा यांना पराभूत वानखेडे यांनी एकोणीस हजार मतांनी निवडून आले. भिवंडी लोकसभा मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना रिंगणात उतरवलं होतं. बाळ्यामामांनी केंद्र सरकारच्या पंचायती राज मंत्रालयाचे कपिल पाटील यांना धूळ चारली आहे. सुमारे ऐंशी हजार मतांनी कपिल पाटील यांचा पराभव करून बाळ्यामामा जायंट किलर ठरलेत. कपिल पाटील यांचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुरेश म्हात्रे यांनी दोन हजार चौदामध्ये मनसेकडून उमेदवारी घेत कपिल पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवत तब्बल सव्वा लाखच्या आसपास मतदान घेतलं होतं.